ठाण्यामधील नौपाडा चिखळवाडी येथे वसाहतीमधील लाईट पोल बंद आहेत. त्यामुळे गल्लीमध्ये सर्वत्र अंधार पसरला. चिखळवाडी विभागातील नागरिक त्रस्त झाले होते. अशावेळी कोणत्याही नगरसेवकाने तसेच MSCBने देखील लक्ष दिले नाही. लोकांच्या कल्याणासाठी लोक आपला नगरसेवक निवडून देतात. लोकांच्या हितासाठी मी काम करेल असा प्रत्येक नगरसेवक बोलतो आणि निवडून दिल्यानंतर मात्र काम होताना दिसत नाही. त्यामुळेच काही सुजाण नागरिक समाजसेवक म्हणून विभागातील मधुकर गीजे, रमेश शिर्के, राजु पवार, प्रज्ञा हुमने यांनी स्वखर्चाने चिखळवाडी विभागात पोलचे लाईट बसवून दिले.